शब्दकोशामध्ये मी गेलो काय बघायला, दाभण. कारण आताच्या मुलांना दाभण वगैरे काय माहिती नाही, जो गोणी वगैरे शिवतात ती दाभण. तर ते दाभणच्या समोर लिहिलं होतं शब्दकोशात मोठी सुई. मग मी सुई हा शब्द पाहिला जाऊन, तर तिथे लिहिलं होतं छोटं दाभण. हे काय म्हणलं, हा म्हणजे विजयदीप कुठे आहे? झाडासमोर. झाड कुठे आहे? विजयदीप समोर. याला मराठी सर्क्युलर डेफिनेशन. पण म्हणून मी त्याचं बघायला गेलो तर त्या पोडियमला काय म्हणतात माहित आहे? ध्वनिक्षेपधारक तावमारक उभी आडवी काष्टपट्टी. ही शुक्ल काष्ट कोण घेईल? बरं, तिथे उभं राहिल्यानंतर आमच्यासारखे बुटकी माणसं, म्हणजे 5 फूट 3 इंच, जगामध्ये नेपोलियन बोनापार्ट 5 फूट 3 इंच, हा हिटलर 5 फूट 3 इंच, हा नंतर शिवाजी महाराज 5 फूट 3 इंच, हा नंतर अशोक बागवे 5 फूट 3 इंच. तर हे असं ते तिथे उभं राहिल्यानंतर ना वक्त्याची मानच दिसते अशी, आणि सगळ्यांना अपमान करून बघावं लागतं. त्यामुळे तुमचा अपमान व्हावं म्हणून मी तिथे गेलेलो नाही. पण आणि मला विशेष म्हणजे घाडींचं खूप कौतुक करावं असं वाटतं. 4-4 स्पर्धेमध्ये पारितोषिके मिळवले. मला माझं लहानपण आठवलं, यांनी मोठेपणी मिळवली. गंमत आहे, पण त्यांचं खरंच आहे, ते इतके छान बोलत होते. मराठीची माहिती मराठीच्या शिक्षकाला माहिती नाही एवढं सांगत होते ते. म्हणजे पहिला श्रवण बेळगोळ नावाच्या गावी कर्नाटकामध्ये, त्यावेळी कर्नाटक नव्हतं, संपूर्ण प्रदेश आपलाच होता तंजावरपर्यंत. त्या कर्नाटकमध्ये श्रवण बेळगोळ नावाचं गाव आहे, त्याच्यामध्ये गोमतीश्वराचं मंदिर आहे. त्याच्या पायथ्याशी ते ज्याने उभारलं त्याचं नाव कोरलंय श्री चामुंडराये करवियले. ही माहिती या माणसानं घाडी पहिला मला सापडला निवेदक की ज्याला एवढी माहिती आहे. नाहीतर निवेदक ना एकदा इतकं सांगतो, गंमत सांगतो तुम्हाला निवेदकाची. मराठी किती छान बिघडवले मराठी माणसाने, याचं उत्तम उदाहरण आहे. हां, मी एका कॉलेजमध्ये गेलो होतो प्रमुख पाहुणा म्हणून. आता मला काही काम नसल्यामुळे बोलवतात लोक, तर मी गेलो आणि MA PhD झालेल्या बाई मॅडम त्या निवेदन करत होत्या आणि मी असं समोर बसलो होतो. प्रमुख पाहुण्याला प्रिन्सिपलच्या बाजूला बसवतात म्हणजे ओळखता यावं, हा प्रमुख पाहुणा.
बाकी काय नाही. आणि I am also man of principle, त्यामुळे तिथे बसलो होतो. झालं काय, त्या तिकडून बोलायला लागल्या, माहिती का जतीन, आदरणीय काही बोलतात ना त्या दिवशी. हां, म्हणजे त्या दिवशी शुभ हस्त असतो त्यांचा, बाकीच्या वेळी काय असतो तो माहिती नाही. त्यांच्या शुभ हस्ते, आता उद्या बघा बातमी येईल, बागवे सरांच्या शुभ हस्ते पारितोषिक घेतले, असं सगळं. आज माझा शुभ हस्त आहे. तर ते तिकडे ते मॅडम उभ्या होत्या आणि मला म्हणाल्या, आदरणीय बागवे सरांना आता मी मंचकावर बोलवते. म्हटलं येणार नाही, येणार नाही. त्यांना प्रिन्सिपलला कळे ना, हो तुम्हाला बोलवतायत. म्हटलं कुठे बोलवताय? आता गंमत अशी आहे, त्या बाईंना असं वाटलं की मी बहिरा आहे. आणखी मोठ्याने बोलल्या, आदरणीय बागवे सर यांना मी मंचकावर बोलवते. म्हटलं येणार नाही. आणि मग कधीतरी काहीतरी शंकेचं निरसन करायला पाहिजे ना. समोर मुलं हो, सगळी मुलं बसलेली समोर. मी म्हटलं अहो याला विचारपीठ म्हणतात, व्यासपीठ म्हणतात, मंच म्हणतात किंवा रंगमंच म्हणतात. मंचक म्हणजे पलंग. आता एवढ्या मुलांसमोर म्हणजे मराठीचं किती किती सुंदर हे शिक्षण आहे, मला असं वाटतं. त्यामुळे ना एकदा चिवी जोशांकडे एक इंग्रजी माणसं गेली आणि ते म्हणाले की आम्हाला मराठी नाव सुचवा, कारण आमचं म्युझिकल सर्कल आहे बरं का, म्युझिकल सर्कलला मराठी नाव सुचवा. असं म्हटलं तर चिवी जोशी विनोदी लेखक ना, ते म्हणाले सोपं आहे हो, म्युझिकल सर्कल म्हणजे काय, संगीताचं वाटोळं. काय कळलं की नाही? तर अशी ती सगळी गंमत असते. म्हणजे मला घाडीविषयी सांगायचं नाही, पण ज्या ज्यावेळी मी कार्यक्रमाला जातो ना, त्या आता मी भाषेचा शिक्षक आहे, मी भाषा घेऊन MA BA pass झालो. सुदैवानं त्यावेळी कोणी हुशार नसल्यामुळे गोल्ड मेडल मला मिळालं. पण मला भाषेचे अंतर्गत हे माहिती असल्यामुळे बरेच जण निवेदक सुस्वागतम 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 3 वेळा सुस्वागतम या शब्दाची फोड करून सांगतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल काय आहे ते. स्वागत या शब्दामध्ये सु अधिक आगत, सु अधिक आगत म्हणजे चांगल्या प्रकारे येणं, त्याला स्वागत म्हणतात. आता एकदा सु अधिक आगत असताना पुन्हा सुसु आगत लहान मुलांना ठीक आहे सुसुवागतम, पण मोठ्या माणसाला सुसुवागतम हे चुकीचं आहे ना. आणि मी भाषाशास्त्राचा प्रोफेसर असल्यामुळे मला ते नेहमी हसायला येतं. आणि त्यामुळे मराठी माणसं ज्यावेळी बोलत असतात ना त्यावेळी मी कान देऊन ऐकतो, कारण मला जेवढा विनोद आवडतो त्यांच्या बोलण्यातनं तेवढा मला. आणि विनोदाचा अर्थच काय, जो विशेष नोंद करतो त्याला विनोद असं म्हणतात, विशेष नोंद. आणि हे फार महत्त्वाचं असतं. म्हणून ज्यांना पारितोषिक मिळाली ना, गाडीनं 4 वेळा, मंदार हे आपला मंगेशला 3 वेळा मिळालं पारितोषिक.
मंगेश, मंगेश.
आमचा एक आमचे जुने गवारी इथे बसलेले आहेत, त्यांचे वडील माझे मित्र, मित्र म्हणजे फार मोठे होते ते माझ्यापेक्षा 10-12 वर्षाने, पण त्यांचा मुलगा इथे आहे, त्याला पारितोषिक मिळालं. आणि ज्यांनी त्यांना मिळवून दिलं पारितोषिक त्यांचा जास्त सत्कार करायला पाहिजे, कारण कोणतरी दुसरा येतो म्हणून पहिला येतो ना कोणतरी, दुसरा नसेल तिसरा नसेल तर पहिल्याला काय किंमत आहे, बरोबर की नाही? त्यामुळे मला ना हिसाबनीतीतली एक गोष्ट आठवली, सांगतो. मी नवीन हिसाबनीती सुरू केली. पूर्वीच्या सगळ्या गोष्टी होत्या ना त्या सगळ्या आत्ताच्या सगळ्या ह्याला लागू अशा केलेल्या आहेत. तुम्हाला ससा कासव माहिती आहे? ससा काय झाला, ससा आणि कासवांची पहिल्या गोष्टी तर पहिलंच वाक्य चुकीचं आहे. ससा आणि कासव यांची शर्यत लागली, शर्यत कधी लागत नाही, लावली जाते, कळलं की नाही? तर ससा आणि कासव यांची शर्यत लागली हे वाक्य इथपासूनच माझं त्याच्यावर काय आक्षेप आहे. मग ठीक आहे, आम्ही धरून चालू. आणि पूर्वीची गोष्ट काय होती, ससामध्ये झोपला, कासव आपला डुल्लू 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 आला, त्याने पाहिलं सशाकडे आणि तो पुढे गेला आणि मग ते जिंकला. आणि मग खाली तात्पर्य, सतत प्रयत्न केल्यामुळे शेवटी विजय होतो, असं याच्या पुढची कथा आहे माझी. जो ससा हरला त्याची एकदा दूरदर्शनवर इंटरव्ह्यू झाला त्याचा. आणि दूरदर्शन इंटरव्ह्यू त्या सशाचा होता ना, त्या सशाला प्रश्न विचारला, काय म्हणाले ससोबा तुम्ही असे एवढे मोठे तुरु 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 चालणारे आणि एका कासवासमोर हरलात तुम्ही, काय वेड लागलं का तुम्हाला? आणि तुम्ही ते झोपाळू एवढे मध्येच काय झोपलात? ससा म्हणाला, कोण म्हणाल मी झोपलो होतो? कोण म्हणाला मी झोपलो होतो? तिथे मला कोणी असं हे केलं, मग बरं मी झोपलो होतो ना, तर मग कासवाने उठवायला पाहिजे होतं ना मला, की बाबा आपली शर्यत आहे, आपण दोघे पळतो आहोत. आता समजा एखादा धावण्याच्या शर्यत एखादा पडला मध्ये, तर दुसरं काय धावत जातो काय, उचलतो ना त्याला. तर त्याने का नाही उचललं मला? आणि मी झोपलो नव्हतोच. आणि जे सशाने उत्तर दिलंय ना, ते स्पर्धेमध्ये हरलेले लोक किती मोठ्या मनाचे असतात त्याचं उदाहरण आहे. ससा म्हणाला, कोण म्हणतो मी झोपलो होतो, मी झोपेचं सोंग घेतलं होतं. आयुष्यात कधी कासव जिंकणार नाही, जो आयुष्यात कधी जिंकत नाही त्याच्या चेहऱ्यावर जिंकण्याचा आविर्भाव बघावा, तो आनंद. म्हणून मी झोपलो. याला म्हणतात सौजन्य, की जो कधी जिंकणार नाही त्याच्यावर कधीतरी तोंडावर हसू पाहावं. असं सशाचं केवढं मोठं आहे. त्यामुळे नवीन इसापनीतीसाठी पुन्हा एकदा बोलवा. <laughs>